नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज बघा या ठिकाणी घाम आलेला आहे, कारण का तर आपण ट्रॅक्टरला नांगर बनवलेला आहे. आज मी तुम्हाला या ठिकाणी नांगर चालवून दाखवत आहोत. तर पहिल्यांदा श्री गणेशा करतो आणि एक नंबर नांगर या ठिकाणी बनवलेला आहे आणि हा नांगर आपल्याला आता मी तुम्हाला चालू करून दाखवत आहे. आता जर शीट ही पोळते, तर आता ही बसायला थोडं घेतो मी इथं, कारण शीटाला ऊन जास्त आहे मित्रांनो. तर आता बघा या ठिकाणी हा आपल्याला जो नांगर आहे तो नांगर चालू करून दाखवत आहे मी. पहिल्यांदा न्यूट्रल केला.